नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे निलंगा व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आज आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्रे चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक तेरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दहा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार एकशे छप्पन रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.